ठाण्यातील वर्तकनगर परिसरात दिनांक 26 मे 2025 रोजी परिषाताई सरनाईक यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना शाखा साईनाथ नगरचे शाखा प्रमुख राजेश लोखंडे यांनी दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी भव्य करिअर मार्गदर्शन शिबिराचं आयोजन केलं होतं. साईबाबा मंदिर सभागृहात पार पडलेल्या या शिबिराचं आयोजन स्वराज्य फाउंडेशन आणि राजेश हिरामण लोखंडे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आलं होतं. ठाण्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि त्यांच्या पत्नी परिषा सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला करिअर समुपदेशक गोरख सुतार तसंच तज्ज्ञ मार्गदर्शक प्रमोद शिंदे आणि विवेक डोळस, मंजुश्री शर्मा यांनी विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रातील संधींबाबत सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमाला शिवसेना विभाग प्रमुख भगवान देवकाते, कामगार नेते संजय कदम, स्थानिक शिवसैनिक पप्पू कदम यांच्यासह परिसरातील पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिबिरात सहभागी झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला उत्तेजनार्थ खास बक्षीस देण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन शिवसेना शाखा प्रमुख राजेश लोखंडे आणि निशा लोखंडे यांच्या पुढाकारानं करण्यात आलं. श्री साईनाथ सेवा समिती यांनीही विशेष सहकार्य केलं. या कार्यक्रमासाठी वर्तकनगर शाखेचे शाखा प्रमुख विलास महाडिक, दिनेश राठोड यांचं मोलाचं सहकार्य मिळालं. यावेळेला मोठ्या संख्येनं शिवसैनिक आणि विद्यार्थी उपस्थित होते. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना योग्य ती दिशा मिळाली असून पालकांनीही कार्यक्रमाचं कौतुक केलं.
नसून फक्त गॉसिप करण्याकडे होतं. बघा, आज आम्ही इथे वेळात वेळ जे करतोय तुमच्यासाठीच करतोय. आमचा एकच उद्देश असतो की ह्या मुलांनी पुढे भविष्यामध्ये प्रगत होणं, मोठं होणं. बघा, आज तुम्ही इथे आलेला आहात. कोण IAS officer होईल, कोण सायंटिस्ट होईल, कोण नामांकित अजून अधिकारी होईल. आमचा बेस तुम्हाला फक्त मार्गदर्शन करणं होतं आणि ते करत असताना सुद्धा काहींना त्या गोष्टीचं महत्त्व जाणवत नव्हतं, ते गॉसिप करत होते. हे माझ्या लक्षात आलं. माझी तुम्हाला नम्र विनंती आहे विद्यार्थ्यांना की तुम्ही तुमच्या करिअरकडे लक्ष द्या. हा करिअर कॅम्प त्यासाठीच होता. ह्या बेस आहे, हा तुमचा बेस आहे जीवनाचा. तुम्ही इथेच जर समजा दुर्लक्ष केलं तर भविष्यात तुम्ही असं दुर्लक्ष होणार आणि मग नंतर कधीतरी पश्चातापची वेळ येणार. अरे, जे मार्गदर्शक आम्हाला त्यावेळेस करत होते, आम्ही त्यावेळेस त्यांचं जर ऐकलं असतं तर आज नक्कीच मी एखादा अधिकारी झालो असतो, असं तुम्हाला नंतर ती खंत वाटेल. पण त्यावेळेस वेळ निघून गेलेली असेल. तर जेव्हा पण कोण असे क्लासेस ठेवतं, बघा, फ्री ठेवल्यावर त्याची व्हॅल्यू कळत नाहीये. जेव्हा तुम्ही पैसे भरून जेव्हा एखाद्या क्लासेसला जाल ना, तेव्हा तुम्हाला त्याची व्हॅल्यू कळणार आहे. आमचा एकच मोटिव्ह होतं की आज इथे ज्या तळागाळातली जी मुलं आहेत, समाजातली जी तळागाळातली मुलं आहेत, तर मी सुद्धा त्या तळागाळामधून आलेलो आहे. आणि ज्यावेळेस मी दहावी झाल्यानंतर असंच एकाने कॅम्प ठेवला होता आणि त्याच्यातनं मी खूप प्रेरणा घेतली माझ्या जीवनामध्ये पुढे जाण्यासाठी. तर माझं तेच म्हणणं असतं की तुम्ही त्या जीवनातल्या त्या प्रेरणा घ्या, कारण जे गांभीर्य तुम्हाला कधी कळणार हे मला कळत नाहीये. हाय, अजूनही मी सांगतो तरी त्यांचं गॉसिप चालू आहे त्या मुलींचे, त्यांना कधी ते कळणारे सिरियसनेस मला कळत नाहीये.
तर एक उपाय करा, थोडं सिरियस व्हा, जेणे जीवनामध्ये तुम्ही प्रगती कराल, अन्यथा तुम्ही तुमची काही होणार नाहीये. चला, धन्यवाद.